नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 13 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय सध्या मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. हळदीला आवक आलेली आहे 910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,375 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,987 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 607 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,252 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. हळदीला आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे 260 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,410 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 2365 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1991 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.